सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजचा खूप खास विषय आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंच्या बऱ्याचशाच कंप्लेंट असतात, बरेचसेच प्रॉब्लेम्स असतात आणि साहजिक आहे, तुम्ही मला नाही बोलणार तर तुम्ही मला नाही सांगणार तर कोणाला सांगणार, हा सुद्धा एक विषय किंवा मुद्दा तुमचा बरोबर आहे. पण त्यासोबत एक सगळ्यांना विनंती आणि रिक्वेस्टसुद्धा करणार आहे मी, कारण जे धनलक्ष्मी कुंचन तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करता ते भरपूर क्वांटिटीमध्ये बाहेरच्या राज्यातनं बोलतात. धनलक्ष्मी कुंचन सेवा ही ॲक्च्युली महाराष्ट्राची नाही आहे, ही बाहेरची साऊथची सेवा आहे. आपल्या चॅनलवरती सगळ्यात अगोदर ती सेवा मी तुम्हाला सांगितली. आज त्या सेवा भरपूर चॅनलवरती बघायला मिळतात, भरपूर चॅनलवरती ती सेवा सांगितली जाते. खूप चांगली गोष्ट आहे, कारण त्यांनासुद्धा त्या सेवेचे चांगले अनुभव आणि रिझल्ट मिळालेले असतात. त्याचबरोबर बघा, आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन मिळतो आणि तो विधिवत सिद्ध करून मिळतो, हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. आणि धनलक्ष्मी कुंचन बघा, हा विधिवत सिद्ध केला. आता ह्या धनलक्ष्मी कुंचनला डॅमेज नाही आहे बरं का, कारण हे थोडंफार नाही का ह्याच्यामध्ये म्हणजे मॅन्युफॅक्चरमध्ये हे सगळ्या गोष्टी झालेल्या असतात, कधी कधी कुरिअरमध्ये होतं, मान्य आहे. पण मला तुम्हाला सर्वांना एकच गोष्ट सांगायची आहे की हा जो कुंचन आहे, आता तुम्ही बघताय एवढे मोठे कुंचन, आता बघा भरपूर क्वांटिटीमध्ये हे बघा एवढे मोठे कुंचन आहेत, ह्याची आम्ही षडोषडी विधिवत पूजा केलेली असते आणि तो सिद्ध झालेला असतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनामध्ये कोणती गोष्ट आणू नका की तो डॅमेज आहे, तो खराब आहे. कारण ह्याला बघा महत्त्व फक्त ह्या चिन्हांना आहे. ह्याच्यावरती बघा शंख, चक्र आणि नाम हे तीन चिन्ह महत्त्वाचे आहेत आणि त्यासोबत लक्ष्मीसुद्धा असायला पाहिजे कुंचनवरती. तुम्ही भरपूर ठिकाणी ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा कुठल्या कुठल्या विविध ठिकाणावर तुम्ही कुंचन घेता, त्यावेळी तुम्ही हे सुद्धा बघत जा की त्याच्यावरती लक्ष्मी आहे का. तर आता ह्याच्यावरती बघा लक्ष्मी आहे, ह्याचा लक्ष्मीचा शिक्का आहे. आणि त्याच्याहून जास्त महत्त्वाचं काय की हा तुम्ही विधिवत आम्ही पूजा करतो. ह्याच्यामध्ये बघा तांदूळ, अक्षदा आणि फुलं हे असे टाकून आम्ही त्याच्यावरती श्रीसूक्त, लक्ष्मी सूक्त म्हणून षडोषडी ह्याची पूजा केलेली असते. आणि ही पूजा मी एकटी करत नाही, ही सामुदायिक होते. जसं की आमची 6 लोकांची टीम आहे, जसं की मनीषा काकू, नूतन काकू, वंदना काकू, पूजा, प्राजक्ता आणि मी. आम्ही असं 7-8 जणींनी ह्याच्यावरती सेवा केलेली असते. 7-8 जणींनी आम्ही ह्याच्यावरती प्रार्थना तुमच्या सर्वांचं चांगलं व्हावं, ज्या कार्यासाठी तुम्ही हा कुंचन घेताय ते तुमचं कार्य यशस्वी आणि सक्सेसफुल व्हावं, त्यासोबत तुम्हाला सुद्धा ह्या धनलक्ष्मी कुंचन सेवेचा लाभ मिळावा. शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचे दिवे लावून ही सेवा आम्ही करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न नेहमी असतो. पण तुम्ही अशा वेळी काय करता, बी फ्रँकली मी सांगते, म्हणजे राग कुणी येऊ देऊ नका, हे तेवढंच सत्य आहे.
कारण बघा, आज मी जशी आहे, मी सावळी आहे, मी गोरी आहे, जशी पण मी आहे, जसं की देवाने बघा प्रत्येकाला परिपूर्ण बनवलेलं नसतं, प्रत्येकामध्ये काही ना काही कमी असते. जसं की आमच्या प्राजक्ताला बोलता येत नाही, ऐकता येत नाही, शुभम असा आहे किंवा भरपूर काही आपल्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असतात. मग आपण जेव्हा देवाला श्री स्वामी समर्थ म्हणतो, देवाला हात जोडतो, तर देव म्हणतो का अरे तू परिपूर्ण नाहीयेस, मग तुला मी स्वीकारू शकत नाही. कारण भगवंताला प्रत्येक मानव किंवा प्रत्येक भक्त प्रिय आहे. त्याचप्रमाणे भगवंताने कधी आपल्यामध्ये कोणताही भेदभाव केला नाही. मग आपण ज्या भगवंताची सेवा करतो त्यामध्ये का भेदभाव किंवा मनामध्ये का निगेटिव्हिटी असायला पाहिजे, नसायला पाहिजे ना. त्यामुळे बघा, कुंचन कोणते डॅमेज नसतात. एकतरी मॅन्युफॅक्चरमध्ये काहीतरी कमी जास्त होतं किंवा कुरिअरमध्ये कमी जास्त होतं, पण तुम्ही सेवा ही मनाने आणि सातत्याने करा. कारण हे स्वतः आम्ही बनवत नाही, तुमच्या माहितीकरता सांगतो. कारण हे कुंचन हे बाहेरच्या राज्यातून मॅन्युफॅक्चर होऊन येतात, खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये येतात. त्यामुळं एखाद्या लॉटमध्ये 2-3 कुंचनला थोडंफार काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही तो रिटर्न करावा अशी माझी अपेक्षा नाही आहे, किंवा करूही नका तुम्ही, हे मी क्लिअर सांगते. कारण बघा, थोडंफार आता ह्याच्यामध्ये काहीच नाही प्रॉब्लेम, फक्त एवढंसं थोडंफार दिसतंय, बाकी काही हा तुटलेला नाही, फुटलेला नाही किंवा हा गळतोय, ह्याला होल आहे असा असेल तरच रिटर्न करा. कारण तुटलाय ताई, तो गळतोय किंवा त्याला होल आहे, तर हा धनलक्ष्मी कुंचन आणि हा जॉईंट असतो बरं का, हा जॉईंट केलेला आतून असतो, अगोदरच मी सांगत असेल, ह्याला जॉईंट असतो प्रत्येक कुंचनला. त्यामुळे तुम्ही सेवेला महत्त्व द्या, तुमच्या सेवेमध्ये सातत्य ठेवा. ज्या पॉझिटिव्हिटीने, ज्या सकारात्मकतेने तुम्ही तो कुंचन बुक केलेला असतो ती तुमच्या नावची सेवा झालेली असते, तुमच्यासाठी मनोभावे प्रार्थना आम्ही केलेली असते. त्यामुळे थोड्याफारशा एखाद्या डागामुळं किंवा थोड्याफारशा डॅमेजमुळं तुम्ही तो रिटर्न करत असाल तर ते योग्य नाही. हा डॅमेज नसतो. आता मी दाखवल्याप्रमाणे बघा, अगदी छोटासा आहे, बघू शकता तुम्ही, दिसते अगदी छोटीशी खच आहे, म्हणून तो काही खंडित आहे किंवा गळतोय किंवा तो पूर्ण डॅमेज आहे असं नाही. डॅमेज म्हणजे काय, पूर्ण असा चेपला आहे, असा वाकला आहे, त्याला डॅमेज म्हणतात. पण थोडंफार जर कुठे काही असेल तर तुम्ही थोड्याफार गोष्टीसाठी कुंचन रिटर्न करू नका, कारण त्याच्यावरती विधिवत सेवा झालेली असते, तो विधिवत सिद्ध झालेला असतो आणि तुम्हाला त्याचे रिझल्ट किंवा त्याचं चांगलं फळ मिळावं म्हणून आम्ही सर्वांनी सामुदायिक आई लक्ष्मीला तुमच्या सर्वांसाठी प्रार्थना केलेली असते. त्यामुळे तुम्ही असा मनामध्ये विचार आणू नका. तुमच्या सेवेमध्ये सातत्य, तुमच्या सेवेमध्ये भाव हा पॉझिटिव्ह असायला पाहिजे, सकारात्मक असायला पाहिजे. जे पण कराल ते पूर्ण श्रद्धेने आणि भावाने करा, तुमची सेवा भगवंतापर्यंत नक्की पोचते. तर हा कुंचनचा विषय होता म्हणून हा व्हिडिओ मला करावा लागला. आणि गोष्ट, बऱ्याचशाच ताई आमच्या स्टाफशी खूप उद्धट बोलतात असं मी बघितलंय आणि मी मेसेजसुद्धा तुमचे वाचलेले आहेत.
तर असं करू नका, कारण जसं तुम्ही मला प्रेम देताय, जसं तुम्ही मला सपोर्ट केला, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, जसं तुम्ही माझ्यासोबत आदरपूर्वक बोलता तसं तुम्ही आमच्या टीमशी बोलावं असं माझं मत असतं. कारण कसं असतं माहिती आहे का, माझा स्टाफ किती प्रामाणिक आहे किंवा किती प्रामाणिकपणे पॅकिंग काम करतो हे मी स्वतः बघत असते. मी तिथं असते, माझं लक्ष प्रत्येक गोष्टीवरती असतं. पण कसं असतं, माणूस आहे, चूक होते माणसाच्या हातून, कमी जास्त होतं, पण समजून घेणं हा तुमचा धर्म आहे. त्यामुळं प्रत्येकाशी बोलताना हे रिस्पेक्टनी बोला. तुम्हाला नाही पटत तर आम्ही अशा वेळी तुमचे पैसे डायरेक्ट रिटर्न करतो. कुरिअर आमच्यापर्यंत पोचलं की आम्ही डायरेक्ट पैसे रिफंड करतो. आम्ही कोणताही वाद घालत नाही, आम्ही कोणताही तुमच्यासोबत ॲग्रीमेंट करत नाही की आम्ही चुकत नाही, चुका होत नाहीत, होतात प्रत्येकाच्या हातून, पण तुम्ही समजून घेतलं पाहिजे. तुम्ही आमची टीम बघताय, आमच्या टीमला तुम्ही वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून बघत असता, आमची टीम तुमच्यासोबत वेळोवेळी संवाद साधत असते. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम, दुःख असतं, म्हणून कोणी ना कोणी कुठे ना कुठे कामधंदा करत असतो. आणि हे सगळं आमचं नसून आम्ही फक्त राखणदार आहोत. हे सगळं स्वामी मूर्ती आर्ट हे स्वामींचं आहे, कारण स्वामींची कृपा झाली म्हणूनच हे सगळं उभा राहिलेलं आहे. आणि स्वामींच्या कृपेमुळं हे सगळे लोक स्वामींच्या सेवेमध्ये आले. कारण तुम्ही बघताय सगळे सेवेकरी आमच्याकडे मिळतात, जसं की नूतन काकू, मनीषा काकू, वंदना काकू, पूजा, प्राजक्ता, सगळे अध्यात्माला मानणारे आणि देवपूजा करणारे सगळे लोक आहेत. त्यामुळे बघा त्यांचे भाव सुद्धा सात्विक आहेत, ते सुद्धा चांगले आहेत. तर तुम्ही सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे ट्रीट करा. आता बरेचसेच लोक तुम्ही बघितलं कालच्या व्हिडिओमध्ये की स्वतःला स्वामी समजतात आणि ब्लॅकमेल करतात. असं समजा की मी स्वामीच बोलतोय आणि मी स्वामीच आहे, असं नाही चालत. कारण कसं असतं माहिती आहे का, स्वतः देव बनण्यासाठी किंवा स्वतः देवाची जागा घेण्यासाठी आपण पण तेवढे चांगले कर्म किंवा देवापर्यंत किंवा देव स्वतःला मानण्या इतपत आपली तेवढी कुवत नाही आहे. त्यामुळे असा भरपूर आम्हाला फेस करावा लागतो बरं का, कारण खूप लोक बार्गरिंग करतात आणि खूप काही त्राससुद्धा देतात. तर अशा वेळे तुम्ही म्हणता की कमेंट केली मला यूट्यूबला की ताई ऑर्डर करता येत नाही, आमचा नंबर ब्लॉक आहे. तर ब्लॉक का असेल? कारण तुम्ही काहीतरी केलं असेल म्हणूनच तुमचे नंबर ब्लॅकलिस्टमध्ये असतील ना. तसंच कमेंट करणं निगेटिव्ह लोकं असतात, जसं की बघा खूप निगेटिव्ह लोकं ज्यांचं दुकान आहे, ज्यांचे व्यवसाय आहेत ते चालतच नाहीत, असे लोकं निगेटिव्ह कमेंट आपल्या व्हिडिओला करतात, त्यांना सुद्धा रिपोर्ट आणि ब्लॉक केलं जातं. तर कसं आहे माहिती आहे का, हे जास्त महाराष्ट्रामध्येच बघायला मिळते, कारण मराठी माणूस पुढं जातो हे बघवत नाही बऱ्याच लोकांना. बाहेरच्या राज्यातून लोकं येऊन धंदा करता, व्यवसाय करता, त्यांच्याकडून तुम्ही भलेही चार पैसे जास्त देऊन वस्तू घेता, पण आपल्याच महाराष्ट्रातला आपलाच मराठी माणूस पुढं जातोय तर ते बघवत नाही, निगेटिव्ह कमेंट करायचं, वाईट बोलायचं, अशी सुद्धा लोकं आहेत. पण कसं आहे, ज्यांनी दिलंय तो बघतोय, कारण आमच्या पाठीशी आमच्या ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांचा हात आहे आणि हा महाराष्ट्र आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, आमच्या राजांचा हा महाराष्ट्र आहे. त्यामुळे ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही काय विकायचं आणि काय नाही विकायचं तो आमचा प्रश्न आहे. कारण आमच्या महाराष्ट्रामध्ये बाहेरच्या राज्यातील लोक व्यवसाय करतात, बिझनेस करतात, ते चालतं, आणि आम्हीच आमच्या राजांच्या महाराष्ट्रामध्ये व्यवसाय केला, बिझनेस केला तर चालत नाही, असं का बरं?
त्यामुळे कसं आहे, माझ्या पाठीशी माझ्या माऊलींचा, माझ्या गुरूंचा हात आहे आणि हे गुरूंच्या कृपेतून, हे गुरूंच्या कृपा झाल्यामुळं, त्यांच्या आशीर्वादामुळे हे कार्य चालू आहे. कारण मी एकटीचं पोट भरत नाही किंवा मी एकटीसाठी करत नाही. अख्खी टीम आहे आमची 7 लोकांची, त्यांचंही पोट भरतं. स्वामींनी सगळ्यांना व्यवसाय किंवा उद्योग निर्मिती केली, हे वाईट नाही. आता रतन टाटासारखे देव माणसांनी एवढ्या लोकांना रोजगार दिला, एवढ्या लाखो लोकांचं आज घर त्यांच्यामुळं चालतंय. कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाची एक विशिष्ट कामासाठी निवड झालेली असते. त्यामुळं भगवंताला माहिती होतं की रतन टाटासारखा देव माणूस सगळ्यांना रोजगार देणार, सगळ्यांचं घर त्यांच्यामुळं चालणार, म्हणून देवाने त्यांची निवड केली आणि त्यांना भरपूर काही मिळालं. नाहीतर आहेच, प्रत्येकजण कंपनीमध्ये जॉब करतो, कोणी एम्प्लॉय असतो, कोणी काही करतो, म्हणजे प्रत्येकाची निवड ही त्याच्या कर्म प्रारब्धानुसार झालेली असते. पण 4 लोकांना जर एखाद्याची रोजगार देण्याची हिंमत असते किंवा 4 लोकांचं एखाद्यामुळं घर, 4 लोकांचं घर चालतं किंवा 4 लोकांना कोणतरी उद्योग देते किंवा देवाला माहीत असतं की हा व्यक्ती योग्य आहे, ह्याच्यामुळं 4 लोकांचं घर चालणार आहे, ह्याच्यामुळं 4 लोकांना रोजगार निर्मिती होणार आहे, त्याची निवड असते. ही तुम्ही आम्ही बोलून काही फायदा नसतो, कारण कुणी किती काही केलं तर ज्याने दिलंय आणि ज्याचं आहे तो बघतोय. त्यामुळं मला एकच सांगायचं आहे की हा महाराष्ट्र आमच्या राजांचा आहे, आमच्या माऊलींचं सगळं ब्रह्मांड आहे. त्यामुळं काही द्यावं काही नाही तो त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांची कृपा आमच्यावरती झाली. त्यामुळे बघा, हे असं म्हणजे मराठीच माणूस असा असतो की मराठी माणसाला पुढं जाऊ देत नाही, हे तेवढं सत्य आहे आणि हे जास्त आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतं बरं का. इतर लोक बघा, साऊथला, आंध्राला, भरपूर काही ठिकाणी बघा असं नसतं. पण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकजण आपल्या कर्माने आपल्या प्रारब्धामुळं खात असतो आणि माझं काहीतरी मागच्या जन्मीचं पुण्य कर्म चांगलं असेल म्हणून माझी निवड स्वतः स्वामी समर्थ महाराजांनी केली की त्यांना माहिती आहे की शीतलच्या माध्यमातून 4 लोकांचं चांगलं होणार आहे आणि तेवढा प्रामाणिकपणा आमच्यामध्ये आणि मी आहे हे ठाम सांगू शकते. कारण मी माझ्या स्वतःच्या अगोदर दुसऱ्यांचा विचार करतो. कधी आमची टीम डबा आणत नाही, कधी खूप काही गोष्टी होतात, तर मी सगळ्यांना सांगितलं डबा नसेल, नाश्ता नसेल, इथं यायचं, सांगायचं, पूजा स्वयंपाक करते, चहा करते, नाश्ता सर्वांसाठी असतो, तर इथं येऊन तुम्ही जेवू शकता. अगदी सगळ्यांपर्यंत सोय. आणि आमचं काहीच नाही, जे पण आहे ते सगळं हे माऊलींचं आहे आणि हे माऊलींच्या कृपेने चालतं. त्यामुळे इथं मोजून मापून किंवा व्यवसाय असं चालत नाही, सगळं सेवा म्हणून कार्य होते. कारण आमच्या सर्वांना तुम्ही बघता, तुम्ही आमच्याकडून ऑर्डर करता काही गोष्टी, तर तुमच्या हातून सुद्धा चांगला कर्म घडतोयच की. कारण तुम्ही 4 वस्तू घेतल्या तर 4 लोकांना त्याचा पगार मिळतो, पेमेंट मिळतो, 4 लोकांची घरं चालतात, म्हणजे तुमच्या हातून सुद्धा दानधर्म होतोय. जसं की तुम्ही वस्तू परचेस करताय, तुम्ही तर बघता की आपण अनाथाश्रम, वृद्धाश्रमला सुद्धा मदत करतो ह्याच्या माध्यमातून. त्यामुळे मला कोणाला सफाई द्यायची गरज नाहीये, कारण फक्त माझा बाप आणि माझे गुरु एकच आहेत, स्वामी समर्थ महाराज. आणि हा महाराष्ट्र आमच्या राजांचा आहे. त्यामुळे हा या महाराष्ट्रामध्ये मी सुद्धा 96 कुळी मराठा आहे, मी सुद्धा महाराजांचं कार्य करते आणि मला सुद्धा माझ्या राजांचा खूप मोठा अभिमान आहे. कारण बघा, आज खूप काही होतं, आज आपल्याला खूप काही सहन करावं लागतं, पण माझ्या राजाने किती संघर्ष केला, किती त्रास, किती दुःख सहन केलं आणि आज आपल्याला सगळ्या सुखसुविधा किंवा आज आपण आहोत ते त्यांच्यामुळं आणि त्यांच्यामुळंच आज मी सुद्धा आहे. त्यामुळं माझ्या राजांना आणि माझ्या महाराजांना मानाचा मुजरा, कारण त्यांच्यामुळं आपण घडलो आणि मी सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये खूप खडतर प्रवास केला आहे. माझीसुद्धा खूप मोठी.